शुभ सकाळ मित्रांनो. मग चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत शेतामध्ये आपली याची कुर्डूची भाजी म्हणून ओळखली जाणारी, म्हणजे निसर्गामध्ये उपलब्ध असणारी आणि आपल्या शेतामध्ये भरपूर अशा ठिकाणी मिळते, ती म्हणजे कुर्डूची भाजी ही आपण आणण्यासाठी जाणार आहेत. चला मग मित्रांनो, जाऊया आपण. ते आधी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. आपण जाणार आहेत कुर्डूची भाजी आणायला. मित्रांनो, आत्ता आपण निघाले आपल्या गावातून, असं रस्त्याने चाललेले बघा. आणि चांगलं असं सकाळ सकाळचं वातावरण असतं आणि आपण जाणार आहेत 1-1.5 किलोमीटर असेल आपली ते कुर्डूची भाजी म्हणजे आपल्या शेताकडे. आणि शेतामध्ये कुठे अशी उपलब्ध असते म्हणजे ती म्हणजे कुर्डूची भाजी. पाहू शकता सकाळ सकाळ मित्रांनो, मस्त असं वाऱ्याचं मस्त एकदम थंडगार वाटते वाऱ्याने. आणि आपण आता हे बघा. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये आपल्या शेतामध्ये कुठे अशी कुर्डूची भाजी भेटली जाते. ही म्हणजे पाऊस पडल्यानंतर उतरते. म्हणजे ही आपल्या ग्रामीण भागात कुठे गेले, कोणत्याही शेतामध्ये गेले तरी ही तुम्हाला भाजी भेटते. आणि त्या भाजी म्हणजे वर्षातून एकदा तरी खाली जाते. म्हणजे अशी लोक वर्षातून एकदा एक दोन तीन वेळा खातात. आणि आपण आता सध्या गावाच्या बाहेर आलेले आणि आपल्याला अशी समोर आपल्याला आळूची पानं दिसतात बघा. हे बघा, म्हणजे अशी गावाच्या पाठीमागे कुठंतरी आळूची भरपूर अशी पानं असतातच म्हणजे ग्रामीण भागामध्ये. बघा, आपण आता रस्त्याने चाललेले आणि पाऊस उघडल्यामुळं आपण सुद्धा लवकरच म्हटला कुर्डूची भाजी घेऊन यायची. पाऊस आला ना मग भरपूर असं थंडी वगैरे वाजते, मग त्याच्यामुळं मग आपण लवकरच आलो कुर्डूची भाजी आणण्यासाठी. आणि मित्रांनो, आत्ता आपण तुम्ही पाहू शकता, आत्ता आपण पोचलेले आपल्या गावाच्या पाठीमागे शेती, मोठमोठाली वावर आहेत. हे बघा, पूर्ण अशी पाण्याने भरलेले आहेत. आणि आपण आता शोधणार आहेत कुर्डूची भाजी. आणि रोपं बिपं अशी चांगली अशी आलेली आहेत बघा. हे बघा, आणि कुर्डूची भाजी आपल्याला शोधत शोधत जायचे, कुठं भेटते का नाही.
आणि थंडी पण भरपूर आहे आणि सकाळ सकाळ म्हणलं का थंडी भरपूर असतेच. आणि रोपं अजून 10 दिवस काही आपली गावाकडे आवणी म्हणजे आवणी म्हणजे भात लावणी ही लागवड अजून 10-12 दिवसानंतरच येईलच असं वाटतं, कारण अजून आपली भात बारीक आहेत म्हणजे लहान आहेत. हे बघा पाहू शकतात, हे आहे इंद्रायणी. बघा इंद्रायणीचा रोप आहे आणि अजून लहान आहे, म्हणजे अजून येण्याचा उपटण्यासारखं रोप नाही, म्हणजे घेण्यासारखं नाही, म्हणजे लावण्यासारखं नाही. आणि पाण्यातून चाललं का मस्त असं थंड वाटतं एकदम पाणी. आपण असं म्हणजे बांधाला अशी बांधाला किंवा अशी जिथं जास्त गवत आहे ना तिथंच ही भाजी येते म्हणजे. आणि तिचं ही बघा, ही अशा प्रकारे कुडूची भाजी असते बघा. ही बघा, ही आहे कुडूची भाजी मित्रांनो. हिची फक्त पानं पानं खुडून घ्यायची असते. आणि आपण आता शोध सुटलेले, एक तर भेटलेले आपल्याला. आणि थोडा असा तांबडा सुद्धा कलर येतोय. ही पण कुडूचीच भाजी आहे बघा. ही पण पाहू शकतात. अशा प्रकारे आपण उपटणार आहे. हे बघा, आपल्याला रस्त्यात भेटले. आणि भरपूर अशी भाजी आहे बघा. ही बघा, ही बघा भरपूर अशी भाजी आणि मोठी भाजी आहे बघा. ही बघा, आणि गवत पण भरपूर आलेले इथले. गवत गवत काढून टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण कोडूची भाजी उपटली. आणि समोर असं आपल्याला मस्त हिरवं असं वातावरण आलेले दिसते. भरपूर असे हिरवेगार वातावरण आहे. आणि आणि पावसाची बिन भरपूर अशी शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला लवकर भाजी घेऊन जायची. आपण आता एवढी तू उपटलेली आहे, अजून आपण बघतोय कुठं दिसते का नाही भाजी.
कारण ही कमी भाजी झालेली, अजून आपल्याला भरपूर उपटायची. आपल्याला इथं पण थोडीशी भाजी भेटलेली बघा. आणि कवळी भाजी घ्यायची असं तुम्ही जास्त घ्यायची अन्न घ्यायची. हे बघा पाहू शकतात, ही आहे कुडूची भाजी. आपण आता हे पाण्यामध्ये, हे पाणी बघा, हे पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहेत. आणि पाऊस येण्याची शक्यता आहे, आपण त्याच्यामुळे आपण आधी भाजी धुवून घ्यायची आणि अजून आपल्याला थोडी उपटायची, म्हणजे मग जेणेकरून जास्त भाजी होईल. तर आपल्याला शोधायला लागणार आहे. मित्रांनो तिकडे थोडी आपल्याला भाजी दिसते, हे इकडे बघा. आणि आपण आता तिथं जाणार आहेत उपटायला. बघा हे बघा, आपल्याला इथं थोडी भाजी दिसलेली म्हणजे आहे. हे बघा पाहू शकतात, मस्त अशी भाजी आलेली. हे बघा मस्त भाजी, भरपूर अशी भाजी. हे बघा इथं पण आहे बघा. अशा प्रकारे भाजी आपण उपटली बघा. मला वाटतंय भरपूर अशी भाजी झालेली, आता आपण धुवून घेणार आहेत. बघू शकतात हे बघा, आपण आता धुवायला लागलेली भाजी. हे बघा अशी चांगली अशी धुवून घ्यायची बघा, कारण पाणी भरपूर असल्यामुळं. हे बघा आपण अशी चकाचक आणि स्वच्छ धुवून घेतलेली मस्त एकदम बघा, मस्त झालेली भाजी बघा. आणि याची फक्त पानं पानं घ्यायची, पानं खुडून घ्यायची फक्त, बाकी नाही काही. आणि म्हणजे आयुर्वेदिक भाजी म्हटली जाते ही गावाकडे. आणि ही आयुर्वेदिक भाजी खाली आपल्याला बऱ्याच आजारांना ही भाजी चालते. हे बघा अजून पण भरपूर आहे, आपण सगळी देऊन घेणार आहे आणि मग घरी नेऊन खोडणार आहेत आपण. त्याचे फक्त पानं पानच खोडून घ्यायचे असतात. हे बघा आपली आता एवढी देऊन झालेली आणि अजून ही शिल्लक धुवायची. लोक ज्यावेळेस आवनी आपला भात लावायला जातात त्यावेळेस शेतावरून भरपूर भरपूर अशा प्रमाणात ही भाजी आणतात, कारण संध्याकाळचं बनवायला नाही का म्हणजे खाण्यासाठी ही आणतात भरपूर असे म्हणजे शेतावरती भात बीत लावून संध्याकाळची सुट्टी झाल्यानंतर मग ती येताना घेऊन येतात लोक. म्हणजे ग्रामीण भागामध्ये भरपूर असे लोक ही भाजी खातात गावाकडे. ही पाहू शकतात आपली आत्ता भाजी धुवून वगैरे झालेली आणि आपण आता निघतोय घराकडे. आणि घर आपला इथून 2 ते 3 किलोमीटर आहे आपला आणि आपण जाणार घराकडे बघा आता. आणि भरपूर तरी पण अजून भाजी भरपूर आहे बघा. पण आपण काय करणार आहेत आता, आता ही आपल्याला भरपूर झालेली त्याच्यामुळे आपण निघतोय घरी. आणि बनवायची रेसिपी मला वाटतंय पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल नंतर मग. चला मग आता खुडायला घेतली भाजी, खुडायला. कोण? नाही खुडा. आपली आता खुडून झालेली आहे बघा, कडेवर झालेली आहे. आता आपण कांदा वगैरे घालून उमट होणार आहे, नंतर कांदा खाणार आहे. चॉपर तुम्ही बघू शकता आपली आता खुडून झालेली आणि आपण कडे ठेवले आणि मग आपण आता तिला शिजत टाकणार आहे.
आणि ती किती एवढी एवढी होईल.
हा शिजत घालतो, शिजल तो उमल.
हा, दे मला आंघोळ करून दे. आंघोळ करून.
हे बघा भाजी आणि बनवणार जाण का ही भाजी बनवणार. हे बघा आपण आता शिजून घेतलेली भाजी आणि नंतर पिळून घेणार आहेत.
पिळायचं. पिळ.
हे बघा भाजी पिळून घेतलेली आपण आता.
हां,
हे बघा, आणि असं निळं निळं पाणी झालेले आणि आपली तेवढीशी भाजी एवढीच झालेली बघा. आणि आपण आता ते कांदा बिंदा खांडून हे करणार आहेत, तयार करणार आहेत. तुम्ही समोर बघू शकता आता कांदा कापण्याचं काम चाललेलं आहे आणि अजून काय काय टाकतात ते आपण पाहूया कुरडूच्या भाजीमध्ये.
शिजायचे. मग तिकडे घातली आता शिजायचं नाही तर काय करते मी. त्या बारका
तुम्ही बघू शकता आपला आता कांदा कापून झालेला आहे आणि आता आपण वरती ठेवणार आहे.
हे काय ते शेपूची केली बाबा. तर ह्या कांदा करपून दे. भाकर करायची अजून हे बा म्हणला तयार करेल तयार आले.
तर हे कांदा ठेवलेले आपण करपायला आणि ही कुरडूची भाजी बघा, आणि ती अशी हे करून
दोन मिरची घेते.
आता काढल्या त्या मागितली काल
घेतलेली आहे. आणि हळद आणि लाल मिरची पावडर टाकायची.
कुरडूची भाजी ठेवली नाही, कैलीची भाजी ठेवली नाही,
करती टाकली तरी होत आहे हो म्हणा, हिरवी आहे टाकल्या तरी होत आहे
वीर मिरचीसुद्धा वापरू शकता तुम्ही त्या
कैलीची भाजी
मला
भाजीला, पण मग आता सध्या आपल्याकडे हिरवी मिरची आहे, पण मग हिरवी मिरची नाही केली.
मत
हे बघा,
मग समजा भाज्या खाल्ल्या, कुरडूची भाजी, कैलीची भाजी
आणि चांगला प्रकारे हलवून घ्यायची आणि मग तेल वगैरे टाकून
अजिबात वाका ठेवायचं नाही. मुगाची भाजी का उदी ते करतो की
तेल टाकायचं आणि मग करपळायची.
करते नाही उडीद ठेवते
नाही ना
मिरची आणि हळद
नाही.
आता नाही करते ना.
आणि मीठ टाकलेले आपण.
आता उडीद वांद्रा काय ठेवते नाही ते लोक काय करते.
आपला याच दुसरा काय केला तर त्याला येत नाही तर
आणि हे बघा आता हळद टाकलेली
त्या इकडं आहे का?
ते इथं जवळ आहे म्हणून
हा
तेलाची केटली तिथून घरातला का काय
तो कवाटाने त्या दिवशी बोलून दिले ते.
मग ते इथं जवळ आहे बाई, तिकडे वांद्रा ठेवते नाही.
हा त्याजवळ ये ना हो.
आणि
आपल्याला आमचं काय केला कशा
तेल एक चमचा घेतलेला आपण, हे बघा.
जरा खाली घेते
आणि तेल टाकल्यानंतर कांदा परत हलवून घ्यायचा, हे बघा. आणि कांदा आपला जळालेली थोडा.
बाजार कसे आमच्या केला तरी तरी वांदा येतात अहो.
आणि अशा प्रकारे आपण भाजी म्हणजे जास्त आता उमून घेतली त्याच्यामुळे जास्त आपल्याला हे करायचं नाही बघा.
मग आता काय कशा वांत करायचा माणसं लय चांगलं त्याच्या
अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली बघा.
वांद्रा कसं ठीक आहे.
आणि आपण चपातीबरोबर, कण्याच्या भाकरीबरोबर, बाजरीची आणि नाचणीची पण भाकर याच्याबरोबर पहिले लोकं खायचे. अशा प्रकारे भाजी तयार झालेली मित्रांनो.
नाही
आता आपला व्हिडिओ
तो कुडगी बरं टाकाय जरा शेंगदाण्याची, शेंगदाण्याची कुडगी.
इथं संपलेले आणि आपण शेवटला शेंगदाण्याचं कूट टाकणार आहेत. आता थोडा वरतून कूट बीट टाकू, म्हणजे जेणेकरून अजून चांगली बनेल, त्याच्यामुळे आपण वरून कूट टाकणार आहेत.
वांद्रा कसा लहान
आणि कूट टाकून झाल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण झाकण मारलं ठेवणार आहेत वरून.
आणि अशा प्रकारे बघा, ही बघा अशी भाजी बनवली जाते कुडूची. आणि तुम्ही जर बनवलं असेल तर कमेंटमध्ये सांगावला. आम्ही पण कुडूची भाजी खाल्लेली आणि आम्ही शेतावरून जाऊन आणलेली आणि घरी बनवून अशा प्रकारे खाल्लेली. तर कमेंट करून कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कुडूच्या भाजीचा तर आपल्या चॅनेलला, Sagan lande या चॅनेलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.